माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच विनायक चतुर्थी आणि श्री गणेश जयंती तिलकुंट चतुर्थी यंदा 22 जानेवारी 2026 वार गुरुवार आलेली आहे. गणेश जयंती अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण ह्याच दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला आहे असं म्हणतात. ह्याच दिवशी श्री गणेशाने काशी क्षेत्र येथील धोंडीराम स्वरूपात रूप धारण केलं होतं. आता माघी गणेश जयंतीचं औचित्य साधून असंख्य गणपती बाप्पांचे भक्त आपल्या घरात श्री गणेशाची स्थापना करत असतात. बऱ्याच ठिकाणी माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने आपल्या घरात गणपती बाप्पा आणण्याची प्रथा आहे, त्यांची स्थापना, त्यांची पूजा अर्चा करण्याची पद्धत आहे. जर ते तुमच्याकडे असेल तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात. पण आपल्याला श्री गणेश जयंतीच्या दिवशी कशी सेवा करायची आहे, कुठली उपासना करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, <clears throat> बुद्धीचे देवता आहे. आपल्या आयुष्यात कधीही विघ्न येऊ देऊ नये आणि कुठल्या पण कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय पूर्ण नाही. सगळ्यांचे आवडते दैवत हे गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी, आपल्या आयुष्यातील सुद्धा जे काही दुःख आहे, जे काही संकट आहे ते कमी व्हावे म्हणून आपल्याला श्री गणेश जयंतीच्या दिवशी त्यांची षडोपचार पूजा करायची असते. आता षडोपचार पूजा म्हणजेच काय, तर बघा, आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावू नये असं म्हणतात, पण जेव्हा षडोपचार पूजा केली जाते तेव्हा गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावलं जातं. आणि आजकाल प्रत्येक कार्यामध्ये जेव्हा गणपती बाप्पांची उपासना केली जाते तेव्हा त्यांना हळदी कुंकू लावलं जातं. पण आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी षडोपचार पूजा करायची आहे. भले तुम्ही एकत्र राहता, तुम्ही वेगळे जरी असाल तरी तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा, दूध किंवा पाण्याने केला तरी हरकत नाही. अभिषेक करत असताना एक वेळा श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं. 11 वेळा केलं तर सोन्याहून पिवळं, पण नाही शक्य होत तर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणावं. फलश्रुती आवर्जून म्हणावी. फलश्रुती म्हणताना हात जोडायचे, फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही. हे करून झाल्यावर एक वेळा गणपती स्तोत्र म्हणावं. ताई, आम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणणं शक्य होत नाही किंबहुना येत नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा आणि नंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत करत तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप तुम्ही करू शकता.
तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून घ्यावी, ती स्वच्छ वस्त्राने साफ करावी. नंतर गणपती बाप्पांना जानवं जोड अर्पण करावं, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करावं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि त्याच्यानंतर येतं ते गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ह्या दिवशी दिवसभरात लोक उपवास सुद्धा करतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता. तर ह्याच दिवशी तुम्ही उपवास सुद्धा करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता. ज्यांचे गुरुवार आहे त्यांना त्यांची इच्छा असेल तर ते उपवास करू शकता, पण मग या गुरुवारमध्ये तुम्हाला मोजता येणार नाही. पण बाकी तुम्ही गणपती बाप्पांची उपासना या दिवशी आवर्जून करायची आहे. ह्या दिवशी गणपती बाप्पाला जानवं जोड अर्पण करायला मात्र विसरू नका. आणि ह्या दिवशी दुर्वाला खूप मान आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण नेहमी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो, पण त्याच्या पण आधी ना 21 दुर्वांचा हार तुम्हाला घरात तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तुम्ही घरातही अर्पण करू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वांचा हार अर्पण करू शकता. ज्यांची इच्छा आहे की ताई मला माझ्याच हाताने गणपती बाप्पांना हार तयार करायचा आहे दुर्वाचा, तर बघा एक दुर्वा केव्हा बनते, जेव्हा तीन काड्या एकत्र येतात तेव्हा एक दुर्वा बनते. आणि अशा तीन काड्या एकत्र मिळून जी एक दुर्वा बनते अशा आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहे. 21 दुर्वाची गाठण बांधली, ज्या पद्धतीने 21 दुर्वा घेतल्या त्याच पद्धतीने परत 21 दुर्वाच्या बंच करायच्या आणि त्याची एक माळ तयार करायची. परत एकदा सांगते, आपण 3 काड्या मिळून एक दुर्वा बनवतो, तर ती 21 3 काड्या मिळून एक दुर्वा बनवतो आपण. तर अशा 21 दुर्वा बनवायच्या, 21 दुर्वाची एक अशी गाठण बांधायची, बरोबर. परत 21 दुर्वांची एक गाठण बांधायची, परत 21 दुर्वांची एक गाठण बांधायची, असं आपल्याला 21 दुर्वांचा हार करायचा आहे. ज्यांना शक्य असेल 21 दुर्वांचा हार करणं त्यांनी करू शकता, नाही तर तुम्ही 11 दुर्वांचा हार सुद्धा गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. प्रत्येक गावात छोटं मोठं गणपती बाप्पांचं मंदिर असतंच, म्हणून असं म्हणूच नका की ताई आमच्या गावात मंदिर नाही. मंदिरात जाऊन हार अर्पण केला तर अतिशय उत्तम, नाही शक्य होतं तुम्ही घरातही हार अर्पण करू शकता. आणि गणपती बाप्पांच्या उच्च कोटीच्या सेवेमध्ये ते श्री गणपती अथर्व शीर्षम 21 दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या, पण त्या कशा करायच्या ते तुम्हाला सांगते. 21 दुर्वा, तीन काड्या मिळून एक दुर्वा बनते, अशी 21 दुर्वा हातात घ्यावी, उजव्या हातात घ्यावी. कोणी पण सेवा करू शकतो, अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर आपल्याला ती सेवा करता येणार नाही. आपल्याला 21 दुर्वा हातात घ्यावा. दुर्वा हातात घेतल्यानंतर जो शेंडा आहे तो आपल्याकडे असावा, जो वरचा भाग आहे तो गणपती बाप्पाकडे असावा. वरच्या भागाला हळद कुंकू लावायची, हातात घ्यावी. 21 वेळा श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं. नाही शक्य होत 11 वेळा श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं, तेही नाही शक्य होत तर 1 वेळा श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं आणि 11 वेळा तुम्हाला गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. जो 11 वेळा श्री गणपती अथर्व शीर्षमचं पठण करतो त्यांनी एक वेळा गणपती स्तोत्रम म्हटलं तरी चालेल, पण जो एकदाच गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे त्याने 11 वेळा आपल्याला गणपती स्तोत्रम पठण करायचं आहे. ते पठण करून झाल्यावर आपल्याला ऋणमुक्तम गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ऋणमुक्त गणेश स्तोत्रम तुम्हाला युट्यूबला किंवा कुठे पण तुम्हाला मिळून जाईल, ते तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि त्या दुर्वा गणरायाला, गणपती बाप्पाला अर्पण करायचे. आपल्या घरातच ही सेवा केली तर अतिशय उत्तम. मंदिरात जाऊन एक तर इतकी गर्दी असते गणपती मंदिरात, ते लोक लवकर दर्शन पण आपल्याला घेऊ देत नाही व्यवस्थित. तिथे जाऊन सेवा करायला जर तुम्हाला चान्स भेटला तर नक्कीच उत्तम, नाहीतर आपल्याच घरात अथर्वशीर्षमचं पठण करावं आणि आपल्याच घरात गणपती स्तोत्रमचं पठण करावं. याचं कारण तुम्हाला सांगते, जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या वास्तूमध्ये मंत्र स्तोत्र पारायण पठण करत असतो, स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो बरं का, तर त्या सकारात्मक लहरी असतात. जेव्हा मंत्र स्तोत्रमचं उच्चारण आपल्या घरात होतं तेव्हा आपल्या पण घरातली निगेटिव्हिटी सगळी कमी कमी होते. अर्थात मंदिरात जेवढी सात्विकता आहे तेवढी आपल्या घरात राहत नाही, कारण आपण मनुष्य जाती आहोत. आपण घरात अपशब्द बोलणं, घरात वादविवाद कटकटी होणं हे नक्कीच आहे, ते होतच, असं कुठलंच घर नाही की जिथे काही होतच नाही. पण जर तुम्ही घरात सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरातील दोष आहे हे मंत्र उच्चाराने ते कमी होतात. पण मंदिरात जाऊन सात्विकता पण तेवढी आहे. शक्य असेल तर मंदिरात करावं, नाही तर आपल्या घरातच ही सेवा करावी. गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण कराव्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी त्या दुर्वा तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. आणि ज्यांची इच्छा आहे की ते आम्हाला या मंदिरात ठेवायच्या, त्यांनी आवर्जून जाऊन त्याच दिवशी सेवा करून घरात सेवा करा. तुम्ही जाऊन मंदिरात दुर्वा ठेवलं तरी चालेल. <clears throat> ह्या दिवशी मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो. बऱ्याच ठिकाणी तिळीच्या लाडूचा, कारण तिलकुंट चतुर्थी म्हटल्यामुळे ह्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तिळीचा काही काही बनवलं जातं. मग कोणी तिळाची पोळी बनवत असतं गणपती बाप्पांना, किंवा तिळाचे लाडू बनवत असतात ते गणपती बाप्पांना अर्पण करत असतात. तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर ती करू शकता. बऱ्याच ठिकाणी तिळाचे मोदक पण केले जातात, तिळाचं सारण भरून मोदक बनवले जातात. जर तुमच्याकडे ती पद्धत असेल तर ती करू शकता, नाहीतर आपले साधे मोदक उकडीचे असो किंवा साधे असो ते गणपती बाप्पांना अर्पण करावे. आणि तुम्ही त्याच्याबरोबर त्या नैवेद्याबरोबर तिळाच्या लाडूला महत्त्व आहे. तिळगुळाचे लाडू किंवा तिळाचे लाडू आणि तिळगुळ आपल्याला तिथे ठेवायचे आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तिळीला महत्त्व आहे या दिवशी. आणि बऱ्याच ठिकाणी असं आहे की गणपती बाप्पांच्या मूर्तीवर जेव्हा तुम्ही अभिषेक करत असताना तेव्हा त्याच्यामध्ये पण तीळ, पांढरी तीळ टाकली जाते. तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. आता सेवा काय करायची, ह्या सेवा तुम्हाला मी सांगितल्या. एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करावा दिवसभरात, कधी पण, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, तुम्हाला जसं जमेल तसं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. जी सेवा तुम्हाला मी सांगितली ना आता दुर्वाची, तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा, पण ही सेवा खूप प्रभावी आहे. त्याच्याबरोबर ज्यांना 120 दिवसाची सेवा करायची आहे त्यांनी नक्कीच ह्या दिवसापासून श्री गणेश जयंतीच्या दिवसापासून तुम्ही सेवा करू शकता. मनासारखा जोडीदार किंबहुना सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून बघा ती 21 गणपती बाप्पांच्या आपल्याला डोक्यावर अक्षता टाकायच्या असतात. 11 किंवा 21 तुम्हाला जसं शक्य असेल तसं, किंवा 11च द्या, कारण 21 लोकांच्या घरी जाऊन अक्षता टाकण्याचे लोकांना काहीतरी वेगळंच वाटत असतं, पण त्याचा प्रभाव आहे. तुम्ही जर ही सेवा केली, जर काही अडचणी असेल तर नक्कीच त्या लग्न जमण्यासाठी तर नक्कीच त्या कमी होतील. नक्कीच तुम्ही हा उपाय करा. आता ती सेवा तर तुम्हाला थोडक्यात सांगते. तांदूळ घ्यायचे, ते पिवळे करायचे, 11 आधीच ठरवायचं, आत्या काका मावशी जवळपासचे जे जवळचे लोक आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपण तांदूळ टाकायचे, अक्षता टाकायचे आणि म्हणायचे, हे गणराया, ज्या पद्धतीने मी तुझ्या डोक्यावर अक्षता टाकलेल्या आहे त्याच पद्धतीने माझ्याही डोक्यावर अक्षता होऊ दे आणि पडू दे आणि मला सुयोग्य जोडीदार मिळू दे. ही सेवा तुम्ही दिवसभर कधी करू शकता आणि ही गणपतीच्याच वेळेस केली जाते. आणि आता उद्या म्हणजे येणाऱ्या गुरुवारी श्री गणेश जयंती आहे, त्यांचं अवचित्त साधून मंदिरातले घ्या, जवळपासचे घ्या, शेजार पाजारचे घ्या, प्रत्येकांच्या गणपती बाप्पांच्या तिथे जाऊन तुम्ही सेवा केली तर उत्तम. आता काय होतं ना, लोकांना काहीतरी वेगळंच वाटतं, ही काहीतरी वेगळंच करते किंवा हा काहीतरी वेगळंच करतोय. तर मग अशा वेळेस अशा लोकांच्या घरी जा की ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे आणि ज्यांना काहीतरी वेगळं वाटणार नाही. तुम्ही मंदिरात जाऊन नाही करू शकता, कारण छोट्या छोट्या मंदिरातही गणपती बाप्पांच्या मूर्त्या असतात, तिकडे जाऊन तुम्ही करू शकता. या पद्धतीने तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. त्याच्याबरोबर गणपती अथर्व शीर्ष, श्री गणपती स्तोत्रम याचं तुम्ही ऋणमुक्तम गणेश स्तोत्रम याचं सुद्धा तुम्ही पठण करावं. ऋणमुक्त, आपल्या आयुष्यातले जे काही संकट आहे, काही त्रास आहे, तुम्हाला कर्जबाजारीपणा आहे, त्याच्यासाठी हे ऋणमुक्त गणेश स्तोत्रम खूप प्रभावी आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे रोज पठण करावं. नाही शक्य होत तर श्री गणेश जयंतीच्या दिवशी तरी आवर्जून ही सेवा करावी. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे. गणपती बाप्पा तुमचं माझं सगळ्यांचं विघ्न दूर करो, सगळ्यांना सुख शांती समाधान लाभो, हीच गणरायांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.